Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
आरग गावातील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक यांचा शेकडो कार्यकर्त्यांच्या सह जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये मनोबल वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांना ताकद देणार, समितदादा कदम. जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये पक्षप्रवेशाचा प्रवाह सुरूच असून आज आरग येथील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला आहे. आरग ग्रामपंचायत सदस्य सुधीर कवाळे, वैभव जतकर, सोसायटी चेअरमन रवींद्र पाटील, विजय देसाई, गणेश जतकर, संजय चव्हाण, रघुनाथ सुतार, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील गायकवाड, दशरथ देसाई, माजी ग्रामपंचायत सदस्य भीमराव इंगळे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक, ज्येष्ठ नेते माननीय महादेव अण्णा कुरणे, माजी नगरसेवक आनंदा देवमाने, समीर मालगावे, जिल्हा प्रमुख आनंद सागर पुजारी, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, अनुसूचित जाती जमाती जिल्हा अध्यक्ष प्रवीण धेंडे, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, शिवलिंग मेंढे, सुनील माळी, विनायक शेरबंदे, कासम मुल्ला, विनायक रुईकर, जयसिंग चव्हाण, सोनी संचालक अमरदादा पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील आरग गावाला आगामी काळात महत्त्व देण्यासाठी प्रयत्न करणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनोबल वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांना ताकद देणार, असे आश्वासन यावेळी समितदादा कदम यांनी दिले आहे.